नमस्कार मंडळी, आज आपण बुंदी रायता बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा कप बुंदी, 1 कप दही, थोडंसं पाणी, पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि साखर. दही बाउलमध्ये घेऊन फेटून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून दही परत फेटून घेऊया. बुंदी सुकी असते, त्यामुळे दह्यामध्ये मिक्स केल्यानंतर बुंदी पाणी खेचून घेते. आपला रायता सुका होऊ नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे. दहीमध्ये चाट मसाला, मिरची पावडर, चवीनुसार मीठ व चवीनुसार साखर टाकून मिक्स करून घेऊया. दह्यामध्ये सगळे मसाले छान असे मिक्स झालेले आहेत. वरून बुंदी टाकून ढवळून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. वरून हिरवीगार कोथिंबीर टाकून ढवळून घेऊया. बुंदी रायता तयार झाला आहे. चला तर मग सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.